आधी भीतरी तंडावा, पाठी बाहिजू मुंडावा, नाही तरी योग भांडिवा का करी शिरैया. मागितलिया भीक जरी होय निर्दोष, तरी सनिये रजक काय न मागता. देवपणे फुग धरसील गाढा, तरी वायावीन मुढा सिंतरलासी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. देवासी अवतार, भक्तांसी संसार, दोहीचा विचार एकपणे. भक्तासी सोहळे देवाची ये अंगे, देव त्यांच्या संगे सुखभोगी. देवे भक्तारूप दिलासे आकार, सोहळे भक्ती त्याचा वार वाखानिला. एकांगी दोन्ही झाले ती निर्माण, देव भक्तपण स्वामी सेवा. तुका म्हणे येथे नाही भिन्न भाव, भक्त तोची देव, देव भक्त. जीवानं शिव होऊन जावं, शिवतत्वामध्ये एकरूप व्हावं. योगाभ्यासाचं जे तत्व आहे, योगाभ्यासाचा जो अंतिम ध्येय आहे, त्याविषयी महाराज सुद्धा सांगतायत की तुका म्हणे येथे नाही भिन्न भाव, भक्त तोची देव, देव भक्त. आपण कालही चिंतन केलं की देव तेची संत, संत तेची देव, निमित्त मात्र प्रतिमा. देवासी अवतार, देव भक्तपण स्वामी सेवा आहे. देवाशी अवतार आहे आणि भक्ताशी संसार आहे, परंतु भक्ताचा संसार हा सुद्धा परमात्म्याच्या अवतारासारखाच असतो आणि असावा. संतांचं चरित्र अभ्यासायचं असतं ते याच करता महाराज. प्रतिकूल आणि अनुकूल या दोन्ही परिस्थितीमध्ये संतांनी उत्तम असा प्रपंच करून दाखवलाय महाराज.
दारिद्र्यामध्ये प्रपंच केलेले वैराग्यमूर्ती तुकोबाराय आणि राजासारखं संपदा असलेला, अधिकार असलेले नाथ बाबा, अनुकूल आणि प्रतिकूल दोन्ही परिस्थितीमध्ये संतांनी आपल्या आचरणातून प्रपंच करावा नेटका याचं आदर्श उदाहरण. अर्थात त्यांच्या प्रपंचामध्ये सुद्धा परमार्थच होता महाराज. आमच्या तर परमार्थामध्ये सुद्धा प्रपंच डोकावतो. श्रवण करायला आम्ही मंडपात बसतो, परंतु मन मात्र घरात घरात कुलूप व्यवस्थित लागलं की नाही दरवाजाला तिकडं फिरत असतं. परमार्थातही आमचा प्रपंच डोकावत असतो महाराज. संतांच्या प्रपंचामध्ये परमार्थच भरून होता. राम की चिडिया राम का खेत, खालो चिडिया भरभर पेट. नानक महाराज शेत राखताना म्हणायचे महाराज की भगवंताची निर्मिती आहे आणि भगवंताचेच हे आहेत, त्यांच्याकरिताच हे आहे. जीवो जीवस्य जीवनम, बुडते हे जग न देखवे डोळा, म्हणून कळवळा येतसे. संतांचा अवतार कार्याचं हे एक मोठं कारण आहे महाराज. ते जगाची अधोगती पाहूच शकत नाही. संत येत असतात, जीवाला यावंच लागतं आणि भगवंताला बोलवावं लागतं महाराज. अशा या भक्तांचं, संतांचं, या साधकाचं शरीर योगाभ्यासात या प्रभूच्या स्वरूपाशी असं काही जोडलं जातं की संपूर्ण देह भावच तो विसरून जातो. देहाविषयी अर्थातच उदासीनता निर्माण होते. आपण जीव आहोत हाही विचार त्याच्या ठिकाणी येत नाही. आणि असंच अर्जुनाच्या बाबतीत घडावं म्हणून भगवंत योगाभ्यासाचं महत्त्व श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 15 युंजन्नेवं सदात्मानं योगी नेतम शांती मत्पराम मत्संस्थाम अधिगच्छति या आणि त्यावर भाष्य करताना याप्रमाणे अर्थात गंभीर अवस्था चिंतन सारासाराच्या बाबतीत जीवाच्या ठिकाणी घडायला पाहिजे. शरीर, मन आणि क्रिया <clears throat> यांच्या संयमाचा निरंतर अभ्यास करून मन संयमित झालेला योगीच भौतिक जीवनाचा त्याग करू शकतो महाराज. नाही तर भौतिक सुखामध्ये जीव इतक्या पटकन रममाण होतो, इंद्रिय इतक्या लवकर त्या ठिकाणी सुखावतात की ते परमार्थाकडे जायलाच तयार नसतात.
परंतु योगाभ्यासाच्या माध्यमानं साधक या संपूर्ण भौतिक सुखाचा त्याग करून भगवद्धामाची प्राप्ती करतो आणि ती प्राप्ती अर्जुनानं सुद्धा करून घ्यावी. यापुढचं जे काही कार्य करायचं आहे ते ईश्वरीय कार्य म्हणून करावं, त्यात आपला कर्तेपणा असू नये, हे अपेक्षित भगवंताला होतं. आणि त्यावर भाष्य करताना माऊली 300 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की पाठी आपण एकला उरे, परी शरीराचे नि अनुकारे, मग तोही निगे अंतरे गगना मिळे. अर्थात पाठीमागं शेवटी एकटा वायू आपण उरतो. पंचमहाभूतासुद्धा एकात एक एकात एक त्यांचा विलय होऊन जातो, एकात एक ते सामावले जातात आणि या साधकाच्या पंचतत्वापासून ते निघून जातात. शेवटी उरला उरतो ईश्वरी तत्व. अतिशय हलकं असं शरीर त्या साधकाचं उरतं आणि त्या शरीराच्या आकृतीने तो सिद्ध अवस्थेला प्राप्त होतो. सर्व सिद्धी त्याच्या ठिकाणी हात जोडून उभ्या असतात महाराज. पण तोही काही वेळाने निघून हृदयाकाशात विलीन होऊन जातो. ईश्वर तत्वाशी तो जीव पूर्णपणे एकरूप होत असतो. पाठी आपण एकला उरे, परी शरीराचे नि अनुकारे, मग तोही निघे अंतरे गगना मिळे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञाने.